तुम्ही अ, इथं ट्रिपला आले ते कसे आलेत सांगा जरा.
आपल्या वल्लभ सर शेळके साहेबांनी आपल्याला पंढरपूरसाठी एक पंचेचाळीस बसांची सुविधा करून सगळ्या महिलांना एक फुकट दर्शनची सेवा करून सगळ्यांना जेवणाची अतिशय उत्तम सोय केलेली आहे. रात्री दहा वाजता सगळे निघाले. एक पाच हजार स्क्वेअर फूटची जागा, रूम आहे तिथे बरेचसे सगळे पॅक आहेत. अतिशय सुंदरपणे त्यांनी नियोजन केलं.
किती अ, किती हॉल आहेत असे इथं आपण बसलो असे?
आपल्याकडे चार हॉल आहेत.
हा, आणि खोल्या किती आहेत?
खोल्या अंदाजे तरी माझ्या मते पंचवीस ते तीस असावे.
बत्तीस ऐकलं मी, बत्तीस खोल्या आहेत.
बत्तीस खोल्या आहेत का? अच्छा ठीक.
हे सगळं पॅक आहे आपण इथं पाहतोय ना.
हो, सगळे पॅक आहेत.
हा, आणि अ, सकाळी किती वाजता पोहोचले तुम्ही?
आणि सकाळी आम्ही पाच वाजता पोहोचलोय, रात्री दहा वाजता निघालोय.
हा, नाही इथं तुम्ही पहिलं चंद्रभागा स्नान केलं ना?
अतिशय सुंदर. हो, चंद्रभागेत स्नान करून आम्ही छानपैकी दर्शन केलंय सगळ्यांनी.
बऱ्याच जणांनी मुखदर्शन आणि नगर प्रदक्षिणा झालेलं आहे.
मुखदर्शन आणि तिथे पायरीचं दर्शन करून बरेचसे लोकांनी छानपैकी दर्शन करून सगळे इथे आलेले आहेत आणि अतिशय सुंदर प्रकारे त्यांनी नियोजन केलेलं आहे.
ते जेवण अ, बनवणारे जे आचार्य आहेत ते काल दुपारीच अ, इथं आलेले आहेत.
जेवणाची सोय केली. हा,
आल्यावर नाश्ता तयार होता आपला.
हो, सगळ्यांना नाश्त्याची सोय करून आता जेवणाची अतिशय छान सोय केलेली.
अ, हो, किती लोक जेवण झालं? जेवण किती लोकांचं करून झालेलं आहे?
दोन हजार लोकांची जेवणाची सोय.
नाही, सोय आहे, परंतु किती जे लोकांचं जेवण झालंय आतापर्यंत?
आतापर्यंत तरी हजार एक लोक जेवले असतील.
हजार लोकांचं जेवण झालंय आणि हजार राहिले.
हजार राहिले.
मग आता जेवण झालं की आता यांची नगर प्रदक्षिणा झालेली आहे, खरेदी करून झालेलं आहे, आपण निघणार आहेत काही ना.
हो, आपण निघणार आहोत आता. सगळ्यांना सांगित सांगण्यातही आलेलं आहे का जेवण झाल्याच्या नंतर तुम्ही तुमच्या पद्धतीने व्यवस्थित सगळे बसमध्ये.
हे बघा, आपण सगळी मंडळी जी आहे ती खाजगी गाडीतून येतो, पण मी तुमच्या बरोबरच आहे. एवढं एकाच वेळेला हा-, हजारो लोक येतात, त्यावेळेतला आनंद वेगळाच आहे ना.
हो, तो आनंद तर आहेच आहे, पण त्यांची पण त्या मानाने त्यांनाही खूप हे केलं पाहिजे का त्यांनी आज एवढी मोठी प्रयत्न लोकांसाठी केले.
मी एक पाहत होतो, तुम्ही इथं प्रत्येकाला सांगत होते चपला बरोबर नेऊ नका, बॅग जे आहे ते इकडं ठेवा.
नाही, कारण कसं होतं, नाही, मी माझ्या स्वतःच्या प्रकारे मध्ये आपण जसं घरी स्वतःसाठी करतो तसंच मी ते समाजसेवेचं काम केलं.
हे तुम्हाला कोणी सांगितलं नाही, तुम्ही स्वयंस्फूर्तीने आलेलं आहे. नाही, सार्वजनिक ट्रिप करताना, सहल करताना हाच खरा वेगळा आनंद असतो.
कारण हो, ह्या गोष्टी करायलाच लागतात. हा, हे सगळं करावंच लागतं. आपण एकमेकांना सहकार्य करणं आपलं काम आहे, ते आपण करणं गरजेचं आहे.
मुलाखतीला मुलाखतीला निवडलं ना, त्याच्यामुळेच निवडलं. तुम्ही पाहत होतो, तुम्ही काही चांगलं काम करत होता, नियोजन करत होता.
Thank you, thank you, thank you.
धन्यवाद.